akot आगारातील एस टी बस सेवा वारंवार बिघाडामुळे ढासळत असून प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. भंगार बसेस आणि तांत्रिक बिघाडांमुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. बससेवेच्या सुधारणेसाठी मागणी वाढली आहे. akot आगारातील एस टी बस सेवा दिवसेंदिवस ढासळत असून प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहे. वारंवार होणारे तांत्रिक बिघाड आणि भंगार अवस्थेतील बसेस यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. राज्य सरकारने बस भाडे वाढवले असतानाही प्रवाशांना सुरक्षित आणि दर्जेदार सेवा मिळत नाही. यामुळे त्यांच्यात तीव्र नाराजी पसरली आहे. रविवारी सकाळी अकरा वाजता akot आगारातील दोन बसेस तांत्रिक बिघाडामुळे रस्त्यात बंद पडल्या. एक बस दहीहंडा फाट्याजवळ ठप्प झाली, तर दुसरी बस वल्लभनगर ते उगवा फाटा या मार्गावर टायर पंक्चर झाल्याने प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागला. यामुळे वेळेवर पोहोचायचे राहून नोकरदार, विद्यार्थी, व्यापारी आणि इतर प्रवाशांचे नुकसान झाले. बससेवेची विश्वासार्हता कमी झाल्याने प्रवाशांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. जुन्या आणि निष्क्रिय बसेस त्वरित बदलून नवीन बसेस उपलब्ध करून देण्याची प्रवाशांची मागणी आहे. सरकारने भाडेवाढ केली असली तरी दर्जेदार सेवा आणि सुरक्षित प्रवासाची जबाबदारी स्वीकारावी, अन्यथा प्रवाशांचा रोष वाढून आंदोलनाची वेळ येऊ शकते.